सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नावामध्ये बदल करून श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती असं नामकरण करण्यात आलंय.
सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धरामेश्वरांच्या नावाचा आग्रह गेल्या अनेक वर्षांपासून सभासद, व्यापारी आणि शेतकरी वर्गानं धरला होता. या नामांतराला सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेऊन प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी दिली. या नामकरणाला जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी मंजुरी दिल्यानं बाजार समितीमध्ये सभासद, अडते आणि शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. नावामध्ये बदल करण्याचा ठराव सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजूर करण्यात आला होता. तसंच चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा प्रशासकीय निर्णय क्रमांक बारा अन्वये जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टच्या त्याखालील नियम एकोणीसशे सदुसष्टमधील तरतुदी अन्वये श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर असं नामकरण करण्याचा आदेश दिला आहे.